ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान यांनी ahmednagar महानगरपालिकेत दिलेल्या निवेदनानंतर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत संपूर्ण परिसर स्वच्छ केला जाणार असल्याची माहिती ahmednagar महापालिका कर्मचाऱ्याकडून देण्यात आली. ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान आणि ahmednagar महानगरपालिकेचे उपायुक्त प्रदीप पठारे यांनी प्रतिक्रिया दिली. आम्ही प्रभाग क्रमांक अकरा मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात यावे यासाठी निवेदन दिले होते. या निवेदनानंतर परिसरात स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान म्हणाले, पुढे आमचा कार्यकाळ संपत असून आम्ही नगरसेवक नसणार, तरीही आम्ही तुमची कामे करणार. तसेच येणाऱ्या निवडणुकीत जनतेने कामे करणारे नगरसेवक निवडून द्यावे अशी विनंती त्यांनी यावेळी केली. आपले प्रभाग नेहमी स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी आणि काहीही अडचण आली तर सर्व नागरिकांनी मला संपर्क करावे असे आवाहन नगरसेवक नज्जू पैलवान यांनी यावेळी केले. प्रतिनिधी darshaknews ahmednagar. ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी darshak news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आज ahmednagar महापालिका प्रभाग क्रमांक अकरामध्ये नज्जू पैलवान ज्येष्ठ नगरसेवक यांचे मागणीनुसार या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. या ठिकाणी जो काही परस परिसर आहे तो सर्व परि परिसर या स्वच्छते मोहिमेमध्ये स्वच्छ करण्यात येईल. त्याचप्रमाणे अतिक्रमण मोहीम, ज्या ठिकाणी नादुरुस्त गाड्या आहेत किंवा टपऱ्या लावलेल्या आहेत त्याही बाजूला करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हे आमच्या वार्ड अकरामध्ये फार दिवसापासून चाललं होतं स्वच्छता मोहीम घ्यायची. ह्याच्यासाठी मी पठारे साहेबांना प्रयत्न प्रयत्न केले आणि त्यांना सांगितलं असं सगळं. त्यांनी सांगितलं तुमचं लेटर द्या म्हणून. त्यांनी सगळे नगरसेवकाला बोलवलेलं आहे, पण नगरसेवक येत नाही. आणि असं आहे, वीस दिवस आमचे राहिलेले, तसं काही नाही, वीस दिवस नाही राहिले तर मी नगरसेवक आहे, तुम्ही येऊ शकता आमच्याकडं आणि मी मी काम करणार, कारण का मी सत्तेचाळीस वर्ष झाले निवडून येतो म्हणून. आणि माझं कामाची पद्धत सगळ्या नगरसेवकाची वेगळी आहे. आता हे याच्यासाठी <clears throat> स्वच्छता मोहीम केलेली आहे, याच्यासाठी कुणी आलं बी नाही. आता ह्यांनी सगळं काम केलं, बिचारे काम करतात आणि ते हिशोबाने पालिकामध्ये जर रिटायर झाला तर कामगार बी घेत नाही, कॉन्ट्रॅक्ट लाईनला टाकून दिलेलं आहे. याच्यासाठी हे आता आहे पण अजून पाच वर्षांनी तर म्हणून मला असं वाटतंय की माणूस मिळून पडलेला आहे तर त्याला उचलणार नाही, असा टाईम येणार आहे. तर ह्याच्यासाठी आज नगरसेवक जे आहेत त्यांच्यासाठी पुढं प्रयत्न करा, चांगले नगरसेवक निवडून द्या, कोणाला निवडून देऊ नका. आणि नगरसेवक पद गेलं बी तर आम्ही तुमच्यासाठी बसलेले, तुम्ही या माझ्याकडे, मी तुमचं काम करणार. आता स्वच्छता अभिमान केल्यावर हे सगळे लोक आलेले काम करतात, काम करणार. आणि नगरसेवक पुढं पुढं इलेक्शन आहे ते झाल्यावर त्याचे पहिले मी तुमचं काम करणार. आता हे पठारे साहेब आले, ह्याने काम करून दिलं, त्यांचा त्यांचा अभिमान करतो मी.